हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर बघा मैत्रिणींनो, 26 सप्टेंबर वार गुरुवारला आलेला आहे गुरुपुष्य अमृत. तर त्या दिवशी आपल्याला एक तुळशीला वस्तू अर्पण करायची आहे. तर ती कोणती वस्तू आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, संपूर्ण माहिती शेअर करणार आहे. उपाय कशा पद्धतीने करायचा त्याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. बघा आता पितृ पंधरवाडा चालू आहे आणि पितृपक्षामध्ये 26 सप्टेंबर वार गुरुवारला आलेला आहे गुरुपुष्य योग. तर ज्या गुरुवारी चंद्रपुष्य नक्षत्रामध्ये असतो त्या दिवशी हा गुरुपुष्य योग तयार होत असतो. तर या दिवशी आपण जर सोनं चांदी खरेदी केलं तर ते खरंच खूप म्हणजे खूप अतिशय लाभदायी ठरत असतं. आपण जर त्या दिवशी थोडं का होईना सोनं घेतलं तर ते आपल्याला आयुष्यामध्ये खूप लाभदायी ठरत जातं असं शास्त्रामध्ये देखील सांगितलं गेलं आहे. आणि आपण बऱ्याच दिवसांपासून गुरुपुष्य योगांवरती काही ना काहीतरी वस्तू खरेदी करतच असतो. कारण असंही म्हटलं जातं की अगदी थोडं का होईना म्हणजे गुंजभर का होईना तुम्ही सोनं खरेदी केलंच पाहिजे आणि आवर्जून करा मी तर म्हणेन, कारण त्या सोन्यामध्ये भर पडत जाते. आणि एक महत्त्वाचं म्हणजे ते सोनं आपल्याला गहाण ठेवण्याची वेळ किंवा मोडण्याची वेळ कधीच येत नाही, कारण त्या सोन्याला सोनं लागत जातं, परंतु आपल्यावरती तशी वेळ कधीच येत नाही. आपण त्यामध्ये भर टाकत जातो. त्यासाठी आपल्याला जेवढं शक्य होईल एक मणी तरी आपल्याला घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता पण त्या दिवशी, आता या दिवशी गुरुवार आल्या, गुरुवारी हे guru pushya nakshatra आहे, परंतु आता हे 11च्या नंतर चालू होणार आहे. तर आपण त्या दिवशी सोनं त्या वेळामध्येच आपल्याला खरेदी करायचं असतं. जेव्हापासून हा गुरुपुष्य नक्षत्राचा योग सुरू होतो त्या वेळेमध्येच आपल्याला सोनं किंवा चांदी खरेदी करायची असते. तर आता तेव्हा तर दुकानं चालू राहत नाही आणि 11च्या नंतर शुक्रवारी 7 वाजेपर्यंत आहे. तर 7 वाजताही आता सोन्याची दुकानं चालू राहत नाही. तर मग आपण सोनं तर घेऊ शकत नाही त्या वेळेमध्ये, परंतु त्या वेळेमध्ये आपण सेवा व उपाय ह्या तर करू शकतो, त्याचा देखील आपल्याला लाभ होत असतो. आणि आपले जे योग आहे सोनं घेण्याचे तर ते देखील वाढत जातात. पण आता सर्वांनाच असा प्रश्न पडला असेल की आता पितृपक्ष आहे, मग या पितृपक्षामध्ये आपण कोणत्याही नवीन वस्तूची खरेदी करत नाही, तर मग आपण या गुरुपुष्य नक्षत्रा योगावरती या वस्तू घ्याव्या तरी कशा, म्हणून प्रत्येकजण या वस्तू या वेळेचा जो गुरुपुष्य अमृत योग आहे तर त्यावेळी काही ना काही गोष्टी घेण्याचं टाळणार आहे. आपण जरी काही वस्तूंची खरेदी केली नाही तरी चालेल, पण या दिवशी आपण ज्या सेवा उपाय करणार आहेत तर त्या आवर्जून करायच्या आहे. कारण हे जे उपाय तुम्ही केले तर तुम्हाला आयुष्यभर त्या उपायांनी आपल्याला सुख संपत्ती, पैसा, धन या उपायांनी मिळू शकते. तर आपल्याला फक्त तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर असा कोणता उपाय आहे की आपण तो गुरुपुष्य नक्षत्रावरती आपल्याला करायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर आता आपल्याला पहिला उपाय कसा करायचा आहे, आता त्या दिवशी रात्री गुरुपुष्य अमृताचा योग हा सुरू होणार आहे 11 वाजून काहीतरी मिनिटांनी बहुतेक, पण 11च्या नंतर चालू होणार आहे, परंतु तो गुरुवार त्यामध्ये धरला जातो, पकडला जातो. तर आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चिमूटभर हळद टाकायची आहे, गंगाजल टाकायचं आहे, त्याने आपल्याला स्नान करायचं आहे. त्यानंतर आपली देवांची नित्यपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर देवाची पूजा झाल्यानंतर आपल्याला तुळशी मातेजवळ तुपाच्या 2 वातींचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुळशी मातेला आपल्याला गंगाजल टाकून एक लोटा पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर धूपदीप लावून घ्यायचा, हळदी कुंकू फूल अक्षदा आपल्याला वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कच्चं दूध, तुम्हाला जर गाईचं जर मिळालं, नाहीच मिळालं शक्यतो गाईचं घ्या, नाही मिळालं तर इतर कोणतंही घेऊ शकता. तर आपल्याला बिना तापवलेलं दूध घ्यायचं आहे कच्चं, आणि एक चमचाभर घ्या, वाटीभर घ्या, कपभर घ्या, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला त्या दुधामध्ये एक केसराची काडी टाकायची आहे आणि हे दूध आपल्याला ओम भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र पठण करत करत आपल्याला ते दूध अर्पण करायचं आहे. किमान 11 वेळा तरी हा मंत्र आपल्याला ते दूध अर्पण करेपर्यंत म्हणायचं आहे. त्यानंतर एक चिमूटभर हळद आपल्याला देवांचीच हळद तुळशी मातेजवळ अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला तिथे तुळशीजवळ उभं राहूनच आपल्याला ओम श्रीम श्रीयै नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे किंवा जय माता लक्ष्मी या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक गुरुवारी करू शकता. हा लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि खास उपाय आहे. ज्या घरामध्ये पैसे टिकत नसेल, आलेला पैसा टिकून राहत नसेल, तो विनाकारण वायफळ खर्च होत असेल, यांना त्या कारणाने खर्च केला जात असेल, त्यामुळे या उपायाने आपल्या घरामध्ये पैसा हा स्थिर राहू लागेल. माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होऊ लागेल. तुम्ही उपाय असा कंटिन्यू प्रत्येक गुरुवारी करत राहा आणि तुम्हाला काय अनुभव येतो, निदान एक महिना तरी करा. एका महिन्यामध्ये 4 गुरुवार तर येतातच, तर त्या प्रत्येक गुरुवारी तुम्ही हा उपाय करत चला. प्रत्येक गुरुवारी तुम्ही केसर आणि हळद नाही अर्पण केली तरीही चालेल, नुसतं कच्चं दूधही अर्पण केलं तरीही चालेल. अशा पद्धतीने उपाय करायचा आहे. ज्यांना 12 फुलवातीची सेवा करायची आहे त्यांनी गुरुवारीच सुरुवात करायची आहे, ती 11च्या नंतर करायची आहे. 12 फुलवाती कशा लावायच्या तर त्याचा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवरती उद्या तुम्हाला संध्याकाळपर्यंत मी तो शेअर करेनच. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.